सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे सोमवार. तर आपल्या सर्वांच्या स्वामींच्या सेवा उपासना चालू झालेल्या आहेत, कारण की लवकरच स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे. तर त्याचबरोबर आपली नित्यसेवाही झालीच पाहिजे, ज्यामध्ये काळभैरवष्टक असेल, व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा आणि गणेश स्तोत्र अशा अनेक सेवा आहेत ज्या आपल्याला वाराप्रमाणे सेवा करायच्या असतात. स्वामींची नित्यसेवा म्हटलं की स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय अकरा माळी जप आपल्याला करायचा असतो. तर आज आपण पाहणार आहोत, जर तुमच्या घरात हट्टी, तापट, व्यसनी अशी लोकं असतील किंवा एखाद्या स्त्रियांचे बघा मिस्टर खूप ड्रिंक करत असतील, खूप दारू पित असतील किंवा कशाचंही दुसऱ्या तंबाखूचं वगैरे व्यसन असेल आणि ते तुम्हाला अजिबात आवडत नसेल आणि ते त्यांच्या शरीरासाठी सुद्धा चांगलं नाही, तर त्यांच्यासाठी मी अतिशय महत्त्वाची आज सेवा सांगणार आहे. तर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त एक्केचाळीस दिवस करू शकता. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो तेव्हा आपल्याला काही नियम असतात जे आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये येतो मांसाहार. मांसाहार आपल्याला कडकडीत वर्ज्य असतो जेव्हा आपण एक्केचाळीस दिवसांची सेवा करत असतो. तर मांसाहार आणि ब्रह्मचर्य पालन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि परान्न वर्ज्य करायचं आहे. तर आता तुम्ही एक्केचाळीस दिवसांची सेवा करणार असाल तर पहिल्या दिवशी महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला महादेवांना विनंती करायची आहे की मी अशी अशी सेवा करणार आहे. कोणत्या व्यक्तीसाठी करणार असाल त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर घरी आल्यानंतर ही सेवा तुम्ही सकाळी लवकर करू शकता किंवा अगदी प्रदोष काळात. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळची वेळ, सूर्यास्तापूर्वी पंचेचाळीस मिनटं आणि सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनटं किंवा पंचवीस पंचवीस मिनटं, तर या वेळेत आपल्याला ही सेवा करायची असते सूर्यास्तानंतर. तर प्रदोष काळ महादेवांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर प्रदोष काळात सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यासाठी तुमच्याकडे पारद शिवलिंग असणं महत्त्वाचं आहे. तर हे आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध आहे किंवा तुम्हाला जिथून कुठे घ्यायचं असेल तिथेही तुम्हाला हे मिळेल धार्मिक दुकानात. तर हे पारद शिवलिंग आहे. तर त्याचं जे तोंड आहे पारद शिवलिंगाचं ते उत्तर दिशेला होईल या पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे. शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. हे संकल्पयुक्त करणाऱ्यांसाठी सांगते. आता ज्यांना फक्त सोमवारी ही सेवा करायची असेल तर त्यांनी फक्त सोमवारी सुद्धा ही सेवा करू शकता. तर त्यासाठी देवासमोर बसायचं, पाट घ्यायचा, त्यावरती पिवळं किंवा पांढरं वस्त्र अंथरा, शक्यतो पांढरं असेल तर अंथरा, नसेल तर काही हरकत नाही. तर ताट घ्यायचं आहे आणि याला फक्त आपल्याला जल अभिषेक करायचा आहे, कारण की हे जे तीर्थ आपण तयार होणार आहे तर ते आपल्याला त्या व्यक्तीला द्यायचं आहे. मग तुमच्या घरात कोणी व्यक्ती एखादी सतत आजारी पडत असेल, तिचा आजार बरा होत नसेल, एखादी व्यक्ती सतत व्यसन करत असेल, तिचं व्यसन सुटत नसेल, अगदी हट्टी आहे, तापट आहे, रागीट आहे, तर त्याही व्यक्तीसाठी तुम्ही सेवा करत असा सेवा करू शकता.
तर ही सेवा एक्केचाळीस दिवस करू शकता. त्यापेक्षाही जास्त दिवस, एक्कावन्न दिवस, एकशे एकशे आठ दिवससुद्धा असते. पण नियम पाळून करणार असाल तरच ही सेवा संकल्पयुक्त करावी. त्याचबरोबर आपण ज्या व्यक्तीला देणार आहोत त्याही व्यक्तीचं व्यसन सुटावं म्हणूनच करणार आहे. पण त्या व्यक्ती जर नॉनव्हेज खात असेल तर त्याही व्यक्तीनं मांसाहार पाळायला हवा. तर तो मांसाहार त्याच्याकडून पाळला गेला पाहिजे. त्याच वेळेत तुम्ही हे तीर्थ त्याला द्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही हे तीर्थ जेव्हा कधी बनवाल तेव्हा सकाळी शक्यतो बनवून दे देऊ शकता. सायंकाळी केली तर लगेच करायचं आहे आणि लगेच ते प्यायला द्यायचं आहे. तर आता ते तुम्ही कसं द्यायचं हे तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार ठरवायचं आहे. तर आता फक्त सोमवारी करणार असाल तरी सोमवारी चालतं. हे तीर्थ आपल्या मुलांसाठी देऊ शकता. तसेच घरात अखंड लक्ष्मी राहावी, ऐश्वर्य राहावं यासाठी सुद्धा ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येक सोमवारी सुद्धा ही करून पहा, खूप प्रभावी आहे आणि या सेवेचा फरक हा पडतोच. मी स्वतः श्रावण महिन्यात केली होती. आता आपण रुद्र अभिषेक करतो तर रुद्राभिषेकाला आपल्याला दोन तास वेळ जातो. तर या सेवेला आपल्याला पंधरा वीस मिनटं लागतात. आता ज्यांचं वाचन फास्ट असेल त्यांना तर अगदी पंधरा मिनटं खूप झाली. तर स सेवा काय आहे तर शिवमहिम स्तोत्र आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये शिवमहिम स्तोत्र आहे. तर आता तुम्ही दिवा देवासमोर बसला, सर्व मांडणी करून घेतली, त्यानंतर एक माळी श्री स्वामी समर्थांचा जप व स्वामी स्तवन आपल्याला म्हणायचं आहे. स्वामी स्तवन सुद्धा नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. त्यानंतर शिवमहिम स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. तर शिवमहिम स्तोत्र सुद्धा हे अभिषेक तीर्थ चालू असताना संपूर्ण संस्कृत किंवा प्राकृत तुम्हाला म्हणायचं आहे. आता पहिल्या दिवशी तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा म्हणू शकता, पण प्रत्येक सोमवारी म्हणू शकता. आता ज्यांना संकल्पयुक्त करायचं आहे तर त्यांनी काय करायचं आहे, एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा जास्तीत जास्त अकरा वेळा तुम्ही पठण करू शकता. अगदी एक वेळा केलं तरीही चालू शकतं आणि याचं तीर्थ त्या व्यक्तीला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. एक्केचाळीस दिवस ही सेवा करणार असाल तर दररोज तुम्हाला अकरा वेळाच पठण करायचं आहे. आणि जर नित्यसेवेत करणार असाल तर एकदा वाचू शकता, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा शिवमहिम्न स्तोत्र वाचन करायचं आहे. आणि संपूर्ण चालू असताना थंड पाण्याचा जल अभिषेक हा चालू राहायला हवा शिवपिंडीवरती. त्यामुळे तुम्ही मासिक धर्म पाहूनच या सेवेला बसा. आता सुतक विटाळ असेल तर त्यानंतर ही सेवा चालू करा, कारण की अशा गोष्टी सांगून होत नाहीत. पण जर मासिक धर्माचे तेवढे चार पाच दिवस स्किप करायचे व पुन्हा ती सेवा कंटिन्यू करायची. सुतक आलं किंवा विटाळ आला तर तुम्हाला ही सेवा नव्याने करायला लागणार आहे. किंवा फक्त सोमवारी करणार असाल तर काहीच हरकत नाही, सोमवारी सुद्धा फक्त करू शकता. आता शिवमहिम्न स्तोत्र संस्कृतमधलं आहे तर त्यातले दोन तीन तुम्हाला ओळी म्हणून दाखवते. श्री पुष्पदंत उवाच महिम्न पारते परमविद्विषो यद्य सदृशी स्तुती ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयगिरी अथावाच सर्व स्म स्वमतिपरिणामावधिगृणं ममापेय स्तोत्रे हरनिरपवाद परिकर.
अशा या चार ओळी आहेत. संस्कृत, प्राकृत तुम्ही दोन्हीही म्हणू शकता. आणि महादेवांची ही अतिशय सेवा महत्त्वाची आहे. आता ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे ते रुद्रयंत्रावर ही सेवा करू शकतात, पण ज्यांना रुद्रयंत्र घेण्या एवढे पैसे नाहीत, आता माझ्याकडेही रुद्रयंत्र नाही, पण ही सेवा तुम्ही शिवपिंडीवर सुद्धा करू शकता. तर शिवपिंडीवर ज्यांना करायची आहे त्यांनी शिवपिंडीवर करा. ज्यांच्याकडे रुद्रयंत्र असेल तर त्यांनी रुद्रयंत्रावरती ही सेवा अवश्य करावी. खूप प्रभावी सेवा आहे. हट्टी, तापट, व्यसनी लोकांसाठी ही सेवा खूप खूप प्रभावी आहे. तर ज्यांना करायची असेल त्यांनी अवश्य या सेवेला सुरुवात करायची आहे. आज सोमवार आहे, आज प्रदोष काळासुद्धा सायंकाळी ही सेवा तुम्ही करू शकता. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसुद्धा थोडं थोडं हे पाणी ग्रहण करू शकता. कोणी आजारी असो किंवा नसो यासाठी सुद्धा तुम्ही फक्त महादेवांची सेवा, आपल्या घरात सर्व सुख शांती राहावं, ग्रहदोष दूर व्हावा, ऐश्वर राहावं यासाठी सुद्धा प्रत्येक सोमवारी ही सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जमलं तर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. आता आज मला बेलपत्र मिळाली नाहीत, पण मी प्रदोष काळापर्यंत आणेन. आता सोमवारी खरं तर तोडायची नसतात, विकत मिळाली तर विकत घेता येतील. तर सोमवारी म्हणजे रविवारी तुम्ही बेलपत्र तोडून ठेवा आणि सोमवारी एक तरी बेलपत्र आणून शिवष्टोत्तर नामावली म्हणून सुद्धा बेलपत्र अर्पण करा. आज फक्त आपण पाहिलं की शिवमहिम स्तोत्र तुम्ही हट्टी, तापट, व्यसनी मुलांसाठी सुद्धा करू शकता, घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी, आजारी व्यक्तीसाठी ही सेवा करू शकता. त्याचबरोबर ओम नमः शिवाय किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिवगायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर आजची एवढीच सेवा होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. माहिती आवड आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्याचबरोबर होळीची सेवा आणि उपाय मी लवकरच घेऊन येणार आहे. आज सायंकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत घेऊन येईल. गोमती चक्र असेल, काळ्या तिळांचा उपाय असेल, हळकुंडांचा उपाय असेल, विवाहासाठी जे काही उपाय आहेत तर ते सगळं सगळे लवकरच मी घेऊन येईल. झालेली सेवा पुन्हा एकदा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.